नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातल्या ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालय विठ्ठलादेवी फणसगाव येथे ऐलमा पैलमा अक्षरदेवा महिला साहित्यिक समूह सिंधुदुर्गचा साहित्यिक मेळावा रविवार 22 जून रोजी संपन्न झाला. या मेळाव्याची सुरुवात समूहाचे विशेष प्रतीक असलेल्या रुजवणाला जलसिंचन करून झाली. त्यानंतर उपस्थितांचे स्वागत करण्यात आले. यावेळी समूहातील अनुराधा दीक्षित, डॉक्टर ज्योती तोरसकर, ॲडव्होकेट अपर्णा प्रभू परांजपे, ॲडव्होकेट अंजली मुतालिक, डॉक्टर गौरी गणपते, मंदाकिनी गोडसे, देवयानी आजगावकर, स्वाती सावंत, स्मिता नाईक व अलका नारकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. त्यानंतर कथेच्या जन्माची कथा या विषयावर चर्चा आणि अनुभव कथन करण्यात आले. यानंतर ऐलमा पैलमा महिला साहित्य समूह सिंधुदुर्गच्या संकल्पक आणि ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित यांच्या आकांताच्या काठावर या कथेवर आधारित तसेच कथेच्या अनुषंगाने चर्चासत्र संपन्न झाले. या चर्चासत्राचे सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर सुमेधा नाईक यांनी केले. मेळाव्यातील दुसऱ्या सत्रात समूहातील सदस्यांचा साहित्य सादरीकरणाचा कार्यक्रम झाला. यावेळी फणसगावमधील बचत गटांतील महिला सदस्य उपस्थित होत्या. यावेळी सरपंच ज्योती नारकर तसेच वाचनालयाचे ग्रंथपाल श्री संदीप धुरी व सौ सायली धुरी यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सांगता हेची दान देगा शब्दा या प्रार्थनेने झाली. यावेळी ऐलमा पैलमा अक्षरदेवा महिला साहित्यिक समूहातील ज्येष्ठ साहित्यिक वैशाली पंडित, मंदाकिनी गोडसे, अनुराधा दीक्षित, सुनंदा कांबळे, संगीता तोरसकर, अलका नारकर, doctor Sai Lalit, doctor Sumedha Naik, doctor Jyoti Toraskar, doctor Snehal Phansalkar, doctor Medha Phansalkar, advocate Anjali Mutalik, advocate Aparna Prabhu Paranjape, doctor Gauri Ganpate, Smita Naik, Devyani Ajgaonkar, Swati Sawant, Madhuri Joshi तसेच सरपंच फणसगाव सौ ज्योती नारकर, बचत गट महिला सदस्य आणि ग्रंथपाल श्री संदीप धुरी, कर्मचारी सौ सायली धुरी व साहित्यप्रेमी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल फणसळकर यांनी केले, तर आभार सौ अलका नारकर यांनी मानले. यावेळी ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालय विठ्ठलादेवी फणसगावच्या कार्यवाह अलका नारकर काय म्हणाल्या ते पाहू.
नमस्कार. आज आमच्या या छोट्याशा गावी विठ्ठलादेवी या गावी ज्ञानवर्धिनी सार्वजनिक वाचनालयात आमच्या ऐलम्मा पैलम्मा अक्षरदेवा यांची ग्रेट भेट झाली आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की या खेडेगावात या सगळ्या महिला येऊन त्यांनी आमच्या शेतमजूर महिलांनासुद्धा मार्गदर्शन केलं. कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. प्रत्येकीने काव्यवाचन केलं, कथा वाचल्या आणि कधी वेळ गेला, कधी आमचा म्हणजे वेळ कधी संपला आणि अजून तो कार्यक्रम संपूच नये असं वाटत होता. या सगळ्या माझ्या सख्या या त्यांच्या साहित्याच्या प्रेमात पडूनच मी या ग्रुपमध्ये आले. मी एक उत्तम श्रोता आहे, मी महिलांसाठी काम करते आणि त्यामुळे एक बुद्धिजीवी महिला आणि एक कष्टकरी महिला यांचा कुठेतरी समन्वय साधावा या हेतूनी मी आज त्यांना आमच्या वाचनालयातर्फे आमंत्रित केलं होतं आणि त्या सगळ्या उत्साहाने सहभागी झाल्या. प्रत्येकाने आपली कला सादर केली, कविता सादर केली, कथा वाचली आणि वैशाली पंडित यांच्या आकांताच्या काठावर याचं छान विवरण झालं, सगळ्यांनी केलं आणि सगळ्यांनी आपली मतं मांडली. त्यांनी ती कथा का लिहिली याचंही विवेचन केलं आणि असा दिवसभराचा कार्यक्रम इतका सुंदर झाला की पहिल्यांदाच आमच्या या गावातल्या महिलांना असं साहित्याचं एक वेगळं रूप पाहायला मिळालं. त्यांनी आनंद घेतला आणि मला वाटतं असे कार्यक्रम वारंवार झाले तर त्यांचेही आणि यांचेही वेगळे एक दोन ग्रुप एकत्र आल्यावर त्यांनाही साहित्याची रुची लागेल आणि आमच्या वाचनालयासाठी सुद्धा ते आम्हाला फार महत्त्वाचं वाटलं की असे कार्यक्रम जर वारंवार झाले तर येणारा मनुष्यसुद्धा आवडीने इथे येईल, वाचन करेल, ऐकेल आणि गावातल्या लोकांनासुद्धा ही एक पर्वणी ठरेल. आणि मला वाटतं असे कार्यक्रम हवे. आमचा हा ग्रुप तर अतिशय बुद्धिमान आहेच, वेगवेगळ्या कलावंत इथे आहेत. वैशालीताईंचे तर आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. त्यांनी आमच्यासारख्या श्रोत्यांना पण सामावून घेतलं. तसं साहित्य मी काही लिहिलं नाही, पण साहित्याचं वाचन मात्र आवडीने करते आणि प्रत्येकाचं, सिंधुदुर्गातल्या प्रत्येक महिलेचं साहित्य माझ्याकडे असावं आणि ते आहे आणि अजूनही असावं अशी माझी इच्छा आहे आणि ती त्यांनी पूर्ण केली. अजूनही त्यांच्या जे जे लिखाण येईल ते ते आम्ही वाचनालयात ठेवून त्यांचा एक स्वतंत्र विभाग करणार आहोत. आणि आमच्या या महिला कशा सक्षम आहेत आणि साहित्यामध्ये त्यांचं त्यांचं नावाजलेपण जे आहे ते सगळ्या ग्रुपला किंवा आमच्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला कळावं अशी माझी इच्छा आहे. आज माझं भाग्य मोठं की या सगळ्यांचे पाय माझ्या वाचनालयाला आणि माझ्या घराला लागले. मी त्यांचे मनापासून आभार मानते.